पहा मित्रांनो, मुख्य पाखरं पण कसा जीव लावतात नागेश भाऊले. अहो गेल्या बारनं जराशी का भाकर टाकली मी या पाखराले, या बारनं अंगावर आलं डायरेक्ट. आज काय धरेल नाही काय नाही, आपण कुठे आले उडू शकते, काही करू शकते, पण तेच उडत नाही, मोकळ्या मनानं राहायला लागलं. तर कालच्या पाण्यानं जरा फडफडलं ते. बाय गेलं त्याच्या मायपाशी आता ते. कालच्या पाण्यानं जरा असं मला वाटते गारी दिलं ते. काल लय पाणी पडलं आमच्या इकडं. आवाज लय आरबळ चालू आहे मामाला. तिकडे हॉटेल चालू आहे, हॉटेलवर दोघं जण थांबले मित्र मय. ट्रॅक्टरवाल्याचा फोन आला, नागेश भाऊ पटकन या म्हणे, फवारायचा असेल तर. आळ्या इतक्या भयंकर पडल्या, दोन नंबरच्या व्हिडिओवर पाहू शकता तुम्ही आळ्या किती पडल्या होत्या. मग गडबडीत औषध घेतलं बुवा, लगे आलो इकडं. मी स्वतः भाकर नाही खाल्ली आज, काहीच नाही. आता वाजले दोन, आता जातो मस्त नाश्ता करतो पहिले हॉटेलवर आपल्या. आणि त्या पाखराले तशी मी टाकली बरं भाकर शेजारी कोण आणून, कारण ते पहिल्याच मोठं ना माझ्या अंगावर आलं. दिवसभर त्याला सांभाळलं मी आणि जाता <laughs> मग त्याला त्याला सोडून आता मला एका मला नाही त्याला नेऊन सोडलं तर असं वाटलं मस्त घेऊन जाऊ आपण. कसं निसर्गातले पक्षी येतं, निसर्गातच राहिले आणि चांगले असतं, तर पिंजऱ्यात ठेवणं बरोबर नाही का नाही. आज आता सगळे मित्रमंडळी म्हणत असेल बुवा हॉटेल तर चालू आहे, नागेश भाऊ हॉटेलवर नाही तर अर्भत असतील आज. तर टेन्शन घेऊन आलोच मी आता हॉटेलवर, निघलो वावरातून.